सगळ्यांनी, कारण खूप महत्वपूर्ण सुंदर कामगिरी केली जयेशने. चला जाऊया एक पुढील सामन्याकडे. आपण पाहत आहे श्रीराम चषक दोन हजार पंचवीसचा हा रणसंग्राम घमासान आपण पाहतोय आणि पहिली सलामी सेमीफायनल आपण पाहतोय. तुंबाड शिंदेवाडी प्रतिस्पर्धी संघ आहे कर्जी गवळवाडी. अगोडपाचा चेंडू पहिला चेंडूवरती तुटून पडतोय, चोपून काढतोय, झोडून काढतोय या गोलंदाजाला. जातोय सरळ सीमारेषे पार, येतोय षटकार. प्रयत्न करतोय सागर. हा का नामला, हा नाका मामला होता. इथे संकट धोका होऊ शकला असता, थांबवलं प्रेमने. प्रेमकडे देखील ताकद आहे, क्षमता आहे, गुणवत्ता आहे, विद्वत्ता देखील प्रेमकडे आहे. कारण मागील सामन्यामध्ये सातत्याने सुंदर फलंदाजी करतोय प्रेम. गोलंदाजी मार्गवरती आपण पाहतोय अजित. कर्जी गवळवाडी संघाचा हुकमी एक्का मानलं जातं अजितला. सुंदर वेगला चेंडू, आकडप्याचा चेंडू हवेमध्ये चेंडू आहे, वेगवान आला, डीप वरून वेगाने आला, थांबला, जमिनीवरती चेंडू पडला. तत्पूर्वी एक धाव फक्त जोडली गेली. एका धावेने धावसंख्या पुढे सरकली. धावसंख्या होते एकूण आठ धावा. पहिला चेंडू आपण पाहिला षटकार, दुसरा चेंडू एकेरी धाव, तिसरा चेंडू आपण पाहतोय एकेरी धाव. सागरने स्वतःकडे स्ट्राईक ठेवली. मित्रांनो, क्षेत्र कोणतेही असो, त्या क्षेत्रामध्ये संघर्षाशिवाय तुम्हाला पर्याय नाही आणि जो संघर्ष करेल त्याला मग यशाशिवाय पर्याय नाहीये. संघर्षाशिवाय कोणतेही क्षेत्र जिंकता येत नाही, युद्ध जिंकता येत नाहीये. गोलंदाजी मार्कवरती अजित पाहतोय. आकोटप्याचा चेंडू पुढे येऊन सरसावून खेळायचा प्रयत्न लॉंग ऑनला पाहायला मिळते. क्षेत्ररक्षक तैनात आहे, सुंदर क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळतं. अडवलं जातं, एक धाव, दोन धावा अडवल्या जात आहेत आणि दोन धावेच्या मदतीनं धावसंख्या पुढे सरकते. धावसंख्या होते एक दुहेरी अंकामध्ये one zero loss of zero wicket. अजूनही सागर आणि प्रेम याची जोडी मैदानामध्ये पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं ना मित्रांनो, टॅलेंट टॅलेंट हा प्रत्येक खेळाडूकडे आहे, एक वेगळं पण आहे. आपण चर्चा करूच पुढे, पण चेंडू फेकला, खराब चेंडू, खराब चेंडू आणि एक धाव नक्की मिळेल. दुसऱ्या धावाचा प्रयत्न होईल का पाहायचा आहे आणि दुसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण केली जाते आणि तीन धावा देखील सहज पूर्ण केल्या जात आहेत. एक अतिरिक्त धाव आणि चोरून काढलेल्या तीन धावा आणि ती चार धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरकेल. धावसंख्या होते one four loss of zero wicket. चौदा धावा धावफलकावरती जोडल्या जातात. मगाशी मित्रांनो मी मगच मगाशीच म्हणत होतो, टॅलेंट प्रत्येकाकडे एक वेगळं टॅलेंट आहे आणि हे टॅलेंट एक वेगळं पण आहे, ते ओळखता आलं पाहिजे. प्रत्येक जिथे बसलेल्या प्रत्येकाकडे वेगळं टॅलेंट आहे. ज्या दिवशी मित्रांनो तुमचा हा टॅलेंट हा वेगळे पण तुम्हाला ओळखता येईल ना, त्या दिवशी असं समजा की तुमचं जगणं सुंदर होऊन जाईल. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील अठरा पगड जातीच्या मावळ्यांमध्ये टॅलेंट ओळखलं आणि स्वराज्याची निर्मिती केली.
नोची घंटा, पंच सांगतायत, इशारा करतायत नो आणि फ्रीट, फ्रीट का मामला आणि फ्रीटचा संधी मिळते सागरला, सागरला संधी मिळते. सागर आता सज्ज असेल. दोन्ही मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार ठरलेले हे आपल्याला खेळाडू पाहायला मिळतात. एकीकडे सागर मिळतोय, दुसरीकडे नॉन स्ट्राईकला असलेला प्रेम देखील आपल्याला पाहायला मिळतो आणि अजित देखील मागील सामन्यामध्ये सामनावीर ठरलेला, कारण जर्सी प्रदान केलेले हे सगळे जे आपल्याला खेळाडू दिसत आहेत ते सगळे मॅन ऑफ the मॅचचे मानकरी ठरलेले आहेत. थोडे पाण्याची व्यवस्था करा प्लीज, आयोजकांना विनंती आहे की पाण्याची व्यवस्था करा. सोळा धावा धावफलकावरती जोडल्या गेलेल्या आहेत. पहिला षटक अजित याचं हाताळत असताना काहीसं शेत शेष आहेत अजून चेंडू. पुन्हा चेंडू फेकून टाकायचा, चेंडू ताकद लावले, क्रॉस the line, भिरकावून दिलंय. इथे येतोय चक्रीवादळ सागर नावाचं, येतोय ब्युटिफुल षटकार. असा क्रिकेटचा रणसंग्राम आपण पाहतोय. श्रीराम चषक दोन हजार पंचवीस पर्व दुसरे आपण पाहतोय. पहिली सेमीफायनल लढत देखील पाहतोय, कर्जी विरुद्ध आपण तुंबाड अशी ही लढत पाहतोय. मित्रांनो, घड्याळाची कटकट टाइम मॅनेजमेंट शिकवते आणि आई वडिलांची कटकट लाईफ मॅनेजमेंट शिकवत असते. अजित अजून गोलंदाजी, अजितचा मोठा षटक देखील पाहायला मिळाला. आकुटपाचा चेंडू होता, वेगवान चेंडू, इथे गुदगुळ्या करत यष्टी रक्षकाला फसवत जातोय चेंडू सीमारेषे पार. दगडूशेठ पुण्याचा बापा दगडूशेठ, चेंडूने दिली सीमारेषेला भेट. चारच्या मदतीने धावसंख्या होते ट्वेंटी सिक्स, सव्वीस धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज पहिलं षटक समाप्त झालेलं आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती स्कोर कार्ड सांगतात आपल्या धावसंख्या होते एकूण twenty six, loss of zero wicket. सव्वीस वरती आपल्याला पाहायला मिळत आहेत, कारण पहिला सेमी फायनल सामना आहे. चमचमती मानाची ट्रॉफी कोण स्पर्श करेल एक याकडे लक्ष वेधलं आहे, लक्ष केंद्रित होते प्रत्येकाचं, कारण क्रिकेटमधील खेड तालुक्यातील एक मानाची स्पर्धा मानली जाते. अर्थातच श्री श्रीराम चषक दोन हजार पंचवीस पर्व दुसरे या दिवा किंग मैदान उसरघर या क्रीडांगणवती रंग रंगणारी ही स्पर्धा आपण पाहतोय. U T C या यूट्यूब चॅनलद्वारे जोडले गेलेले सर्व क्रिकेट रसिकांचे पुन्हा एकदा मी मी मनीष प्रगती दत्ताराम लोंढे आपल्या मनपूर्वक स्वागत आभार व्यक्त करतो. आणि जिथे आहात तिथेच राहा आणि पाहत राहा या स्पर्धेचा आनंद अंतिम सोहळ्यापर्यंत जोडून राहा आणि या स्पर्धेचा मनमुराद आनंद घ्या.
गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय सिद्धू, तो देखील मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार ठरलेला आहे. तो सिद्धू आपल्याला जर्सीमध्ये पाहायला मिळतोय आणि स्ट्राईकला असेल प्रेम. हो, यॉकर चेंडू होता, सुंग करत निघून गेला यष्टी रक्षकाच्या हातामध्ये, समजलं नाहीये प्रेम. यॉकर चेंडूचा मारा. यॉकर म्हटलं तर क्रिकेटमधील ब्रह्मास्त्र म्हटलं जातं. या ब्रह्मास्त्राचा जास्तीत जास्त वापर केला जातो, मग इंटरनॅशनल क्रिकेट असो किंवा टेनिस क्रिकेट असो, या चेंडूचा जास्तीत जास्त बऱ्यापैकी वापर केला जातो अटीतटीच्या लढाईमध्ये आणि तोच वापर करतोय हा सिद्धू. ब्रह्मास्त्र म्हटलं जातं यॉकरला. यॉकर चेंडू फेकून निर्धाव चेंडूची सांगता केली सिद्धूने. दुसरा क्रमांकाचा चेंडू फेकेल सिद्धू. कुडलेनवरचा चेंडू सन्मानाने केला प्रेम, ढकलून दिलं, एक धाव नक्की मिळेल. सागरला रोट स्ट्राईक मात्र रोट रोटेट केली. सागर नॉन स्ट्राईकला असलेला सागर आता स्ट्राईकला आणलं, कारण सागर नावाचं चक्रीवादळ येथे या क्रीडांगणावरती घोंगावत असताना स्ट्राईक देणं फार गरजेचं आहे. आपण पाहतोय दुसरं षटक प्रगतीपथावरती असताना ट्वेंटी सेवन सत्तावीस धावा धाव फलकावरती जोडल्या जात आहेत. सिद्धू पुन्हा गोलंदाजी मार्गवरती. ओ, आडव्या बॅटनी खेळायचा प्रयत्न केला, कार्पेट लेवलचा शॉट आपण पाहतोय लॉंग ऑनला, एक नव्हे तब्बल दोन धावा वाऱ्याच्या वेगाने पूर्ण केल्या जात आहेत आणि कोणती हा कोणताही धोका नाहीये, सुरक्षित पोहोचतोय प्रेम आपल्या क्रीजमध्ये. दोन धावेच्या मदतीने धावसंख्या वधारेल, धावसंख्या पुढे सरकते, धावसंख्या होते twenty nine, loss of zero wicket. अजूनही सागर आणि प्रेमची ही जोडबोळी मैदानामध्ये. का मला म्हटलं जातं हुकमी एक का तुमाड संघाचा, का मला म्हटलं जातं सलामीवीर, हा सिद्ध करतोय स्वतः. या खेड तालुक्यातील कोहिनूर हिरा म्हटलं जातं तो सागर म्हस्कर. कुडलेनवरचा चेंडू उचललाय, शोधून काढलाय, जातोय सरळ. बदली तस्वीर, बदली पिक्चर, आया सिक्सर.
दुरून रांगून डोंगर यंग.
आजचा दिवस त्यांच्या मैदानामध्ये जातोय, फार महत्वाची गोष्ट आहे. आणि पुढे खेळायचा प्रयत्न केला जातोय, आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, सागर फसतो इथे. म्हणून मी नेहमीच नाही म्हणेन की दिव्याची वात आणि स्त्रीची जात ही समान असते. दिव्याची वात आणि स्त्रीची जात ही समान असते, नेहमीच ही दुसऱ्यांसाठी जळत असते, आयुष्यभर आपल्या परिवारासाठी जळत असते. आणि तीच आज आपल्या गावासाठी आणि गावाच्या नावासाठी, वाडीच्या नावासाठी प्रति असलेलं प्रेम दाखवण्यासाठी आणि आपल्या मुलांच्या पाठीवरती कौतुकाची थाप देण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व महिला वर्गाने एक मानाचा सॅल्यूट करतो. आणि जाऊया आपण एक महत्वपूर्ण सामन्याकडे आपण जाऊया. चेंडू फेकेल, आडव्या बॅटनी खेळायचा प्रयत्न, बॅटच्या रडार वरती आला नाहीये, लॉंग ऑफला जाता नाही, ते जेल होतोय. सागरला माघारी परतावं लागेल, बॅक टू the pavilion, मोठी विकेट सागर.
होत ते एकूण पस्तीस धावा धावफलकावरती जोडल्या जात आहेत आणि जिंकण्यासाठी हव्या आहेत त्या छत्तीस धावा. पाहूया आता बारा चेंडू मध्ये छत्तीस धावांची गरज.
चला जलद गतीने सामने चालवा सर्व. निलेश सर, सूर्य अस्ताकडे चाललेला आहे. चिमणी पाखरं आपापल्या घरट्याकडे वळतील, आपल्याला देखील आपल्या घरट्याकडे वळायचं आहे, त्यामुळे थोडंसं जलद गतीने घ्या, सहकार्य करा. चला सागर. मित्रांनो, संघर्षाशिवाय पर्याय नाही. मी सातत्याने सांगत आलो संघर्षाबद्दल. संघर्ष म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं कारकीर्द, संघर्ष आपल्याला आठवतं. सागर गोलंदाजी मार्कवरती आहे. वेगाने चेंडू फेकतोय, चेंडू सरळ निघून जाते सुं करत यष्टीरक्षकाच्या हातामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सुंदर चेंडू, सुंदर चेंडू हाताळतोय. अप्रतिम डिलिव्हरी देखील आपण पाहिली सागरच्या द्वारे. सागरने असे अनेक मोठमोठे खेळाडूंना देखील थांबून ठेवले, रोखून ठेवले. आता तीच कामगिरी करावी लागेल जर आपल्याला फायनलमध्ये प्रवेश करायचा असेल. काय वाटतं आदेश, कोण अंतिम सामन्यामध्ये दाखल होईल, काय वाटतं तुला?
नक्कीच दोन्ही तगडे संघ आहेत. क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ आहे, सांगता येत नाही, कोणताही संघ सामन्यामध्ये दाखल होऊ शकतो.
तरी सुद्धा आपण पाहतोय, जर आपण पाहिलं बारा चेंडूचा सामना करत असताना सा आता कर्जी संघाला छत्तीस धावांची गरज आहे. आपण अठराच्या सरासरीने धा धावगतीची गरज असताना आपण पहिला चेंडू पाहिला निर्धाव, तदनंतरचा एक धाव आपण पाहिला. काय रणनीती असू शकेल या कर्जी गवळवाडी संघाच्या फलंदाजांमध्ये, काय स्ट्रॅटेजी वापरावी लागेल, तुला काय वाटतं?
नक्कीच जर कर्जी गवळवाडी संघाला जिंकायचं असेल तर नक्कीच त्यांनी षटकारांची आतिषबाजी केली पाहिजे आणि तसे फलंदाज देखील कर्जी गवळवाडी संघामध्ये आहेत. अजित असू द्या, सिद्धू असू द्या, असे षटकारांचे भाष्य देखील या संघामध्ये आहेत. त्यामुळे मॅचमध्ये नक्कीच मजा येणार आहे, कारण मॅचचं जे रूप आहे ते नक्कीच शेवटच्या षटकापर्यंत चेंज होऊ शकतं असा अंदाज.
नक्कीच, पण थोडीशी घाई इथे नडते अक्षयला, कारण तुम्हाला मोठे फटके खेळायचे आहेत अक्षय, तुम्हाला धावबाद व्हायचं नाहीये. एकेरी धाव दुहेरी धावांवरती भर देण्यापेक्षा मोठे फटके घ्या, खराब चेंडूवरती प्रहार करा, आक्रमण करा, तुटून पडा, चोपून काढा, तरच या विजयाचा पाठलाग तुम्ही करू शकता. म्हणतात की धनुष्यबाण जेवढा मागे खेचला जातो ना तेवढाच तो ध्येयाचा पाठलाग तेवढाच वेगाने करत असतो. तुम्हाला त्याच गतीने खेळायचं आहे मित्रांनो. धावबाद देखील झाला, अक्षय माघारी परतला. आता मैदानामध्ये दाखल होतोय सिद्धू. आता सिद्धूवरती मोठी जबाबदारी आहे. मागील सामन्यामध्ये अजित सुंदर फलंदाजी केली, सिद्धूने देखील सुंदर फलंदाजी केली आणि तीच पुनरावृत्ती त्यांना या सामन्यामध्ये करावी लागेल, तरच फायनलमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. पुढे येऊन आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न केला होता आणि जातोय सरळ सीमारेषेचा वेध घेतोय, केला बेडा पार, येतोय चौकार आणि चौकाराच्या मदतीने धावसंख्या होते एकूण पाच.
छन छन.
काय शोधून काढाय, शोधून काढलाय चेंडू, झेल सुटतोय, खराब क्षेत्ररक्षण देखील पाहायला मिळतोय आणि आता नॉन स्ट्राईकला असलेला सिद्धू आता स्ट्राईकला पोहोचला जातोय. मित्रांनो, संकटाशिवाय मिळवलेला विजय हा फक्त विजय असू शकतो आणि संकटाला चार हात करून सामोरं जाऊन मिळवलेला विजय हा इतिहास बनला जातो. तुम्हाला इतिहास जर नोंद करायची असेल ना मित्रांनो, तर संघर्षाशिवाय तुम्हाला पर्याय नाहीये. तुम्हाला जर येण्याची आणि जाण्याची नोंद व्हावी असं वाटत असेल ना, तर तुम्हाला तुमचं कर्तृत्व सिद्ध करावे लागेल. पुढे येऊन खेळायचा प्रयत्न केला गेला, लॉंग ऑफला पाहायला मिळतोय जस जसप्रीत बुमराह कक्षाकडे जाताना पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक तैनात अडवलं जातंय, बॅकअप दिलं जातंय. दोन धावा नक्की मिळतंय सिद्धूच्या खात्यामध्ये. दोन धावेच्या मदत धावसंख्या होते एकूण नऊ धावा. दुस पहिलं षटक अजूनही प्रगतीपथावरती आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिल्या षटकाची देखील समाप्ती आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा होत आहेत त्या अवघ्या नऊ आणि जिंकण्यासाठी हव्या आहेत त्या आता अजूनही सत्तावीस धावांची गरज.
पण काय दिलेले देव.
खेळलाय, सुंदर क्षेत्ररक्षण देखील आपल्याला पाहायला मिळतो सागरकडून. क्रॉस आला, उलट्या बाजूने धावत आला सागर, थांबवलं. तत्पूर्वी वाऱ्याच्या आणि चित्तेच्या वेगाने दोन धावा पूर्ण केल्या जात आहेत. क्या बात आहे, बिटवीन the running आपल्याला पाहायला मिळतं. टेनिस क्रिकेट मध्ये मित्रांनो ही अंडरस्टँडिंग फार महत्वाची असते, समजदारीचा खेळ फार महत्वाचा असतो. ही अंडरस्टँडिंग आपल्याला दोन फलंदाजांमध्ये पाहायला मिळते, सिद्धू आणि अजित मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. स्ट्राईकला आहे तो अजित पाहायला मिळतोय, गोलंदाजी मार्गवरती आहे प्रेम. पुढे येऊन खेळायचा प्रयत्न, अजितचा फसतोय. निर्धाव चेंडू फार महत्वपूर्ण आहे, मोठे फटके खेळावे लागतील मित्रा. तुमची मोठी झेप आहे. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से तो उड़ान होती है, सपनों में जान चाहिए, हौसलों में जान चाहिए. आणि इथे आपण पाहतोय आगोडबाचा चेंडू होता, समजला नाहीये, पुन्हा थांबवतोय शीत प्रेम थांबवतोय. काहीसा आता दमछाक होते, कारण मोठी धाव संख्या, मोठं कडवं आव्हान आपल्याला पाहायला मिळते. लहरों से डर के नौका पार नहीं होती आणि कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. लॉंग ऑफला जातोय सरळ, सीमा रेषे पार, येतोय बिग हिट षटकार. सतरा धावा धावफलकावरती जोडल्या जात आहेत, वन सेवन. आता फक्त काहीसा चेंडू शिल्लक आहेत, दोन चेंडू शिल्लक आहेत आणि मोठी धावसंख्या उभी आहे. फक्त औपचारिकता म्हणावी लागेल या पहिल्या सेमीफायनल. वाटलं नव्हतं असं आदेश की असा सेमीफायनल सामना होईल. आणि शेवटच्या चेंडूवरती तुटून पडतोय अजित आणि येतोय सरळ पायचा षटकार, बॅक टू बॅक दुसरा षटकार मारतोय अजित. आणि जिंकण्यासाठी अजूनही एकच चेंडू, चौदा धावां तेरा धावांची गरज. एक चेंडू तेरा धावांची गरज. जर नो वरती हा चेंडू जर अतिरिक्त नो असेल आणि षटकार आला तर नक्कीच एक वेगळं चित्र निर्मित. ताकद लावले, सुंदर, जोरदार टाळ्या वाजवा. राजा मात्र जिंको कोणी, चर्चा ज्याचीच होईल ज्याने संघर्ष केला आणि चर्चा याची होते ते म्हणजे अजित आणि सिद्धूची आपल्याला पाहायला मिळते. अजितसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया, कारण सुंदर खेळाचं प्रदर्शन केला अजितने. भले हारलो तरी काही हरकत नाहीये मित्रांनो. इतिहास देखील साक्षी आहे. इतिहास सांगतोय की आम्ही पराभवाला घाबरत नाही, कारण आमचा जन्म या स्वराज्याच्या संघर्षाच्या मातीत झालेला आहे.
विजय झालेला संघ आणि अंतिम सामन्यात दाखल होतोय. पहिला संघ अंतिम सामन्यामध्ये दाखल होतोय शिंदे तुंबाडवाडी. जोरदार टाळ्या या संघासाठी. अंतिम सामन्यामध्ये दाखल होणारा पहिला संघ आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता दुसरी लढाई एकीकडे आपण पाहणार आहोत. दुसरी लढाई श्रीराम रामवाडी आणि मालवाडी पन्हाळजे.